गेल्या 5 वर्षात 108 अपघात. पुण्याचा डेथ स्पॉट बनलेल्या नवले ब्रिज परिसरात दिवसेंदिवस अपघातांची संख्या वाढत चालली आहे आणि असं होण्यामागची प्रमुख कारणे म्हणजे महामार्गाची चुकीची रचना आणि तीव्र उतार. पुणे बेंगलोर हायवेवर कात्रजचा बोगदा ओलांडल्यावर नवले पुलाजवळ तीव्र उतार आहे. या उतारामुळे वाहनांची गती अचानक वाढते. या उतारामुळे वाहनांची गती वाढते, ब्रेक फेल होतात, ड्रायव्हरचे गाडीवरचे कंट्रोल सुटते असं सुद्धा ध्यानात आलंय. तसेच अनेक अहवालांनुसार या महामार्गाची बांधणी चुकीच्या पद्धतीने झाल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच उतारावर इंधन वाचवण्यासाठी ड्रायव्हर गाडी न्यूट्रलमध्ये चालवतात, त्यामुळे गाडीचा वेग अनियंत्रित होतो. त्यामुळे गाडीचा वेग नियंत्रणात आणण्यासाठी सतत ब्रेकचा वापर केला जातो आणि परिणामतः ब्रेक फेल सुद्धा होतात. वाहनांचा वेग जास्त असणे आणि वेग नियंत्रणात न आणू शकणे ही अपघातांची मुख्य कारणे. आता ह्या परिसरात अपघात रोखण्यासाठी उपाय म्हणजे हेवी व्हेकलसाठी सेपरेट लेन तयार करणे, वाहनांची स्पीड लिमिट कमी करणे आणि त्याचे काटेकोर पालन करणे, इमर्जन्सी एस्केप रूट तयार करणे, रम्बलर्सची संख्या वाढवणे, न्यूट्रलमध्ये गाड्या चालवणाऱ्यांवर थेट गुन्हा दाखल करणे आणि सर्व्हिस रोडवरची अतिक्रमणे काढणे. हे झाले शॉर्ट टर्म उपाय. आता ह्यावरील दीर्घकालीन उपाय म्हणजे महामार्गाची रचना बदलणे, तीव्र उतार कमी करण्यासाठी महामार्गाची रचना बदलणे, रिंग रोडचे काम लवकरात लवकर पूर्ण करणे. हे झाले या परिसरातील अपघात रोखण्यासाठी दीर्घकालीन उपाय. लक्षात घ्या, नवले ब्रिजवरील अपघातांचे प्रमुख कारण हे माणसांच्या चुकीपेक्षा त्या महामार्गाची चुकीची बांधणी आहे. त्यामुळे तात्पुरत्या उपायांपेक्षा दीर्घकालीन उपाय करणे अगदी महत्त्वाचे आहे. समजलं? काळजी घ्या, सावधान रहा, सतर्क रहा.